आपले स्वागत आहे. आपण आज खंदार तालुक्यातील बहादरपुरा गावी इथं आहोत. इथे स्वामी महाराजांचं एक हे सप्ताह चालू होता, त्याची आज समाप्ती आहे. त्याच्याबद्दल आज इथले सेवेकरी आहेत दिलीप महाराज, त्यांनी काय म्हणतात त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार महाराज, आपलं नाव काय?
माझं नाव कुलदीप भानुदासराव महाराज, मी इथलाच रहिवासी आहे. अनेक वर्षांपासून आम्ही समर्थ सेवेकरी परिवाराच्या माध्यमातून महाराजांचं हे सेवा कार्य करत आहोत. आणि आज आपण जे मागे लोक बघतात एवढा जो सप्ताह आहे, हिंदू धर्माची पताका ही सगळ्यांना अभय देणारी आहे आणि त्या अभयाच्या मार्गदर्शनाने दत्तात्रेयांच्या स्वामी महाराजांच्या कृपेने आज आम्ही गता एक 10 ते 15 वर्षापासून आम्ही सेवा कार्य करत आहोत. समर्थ सेवेकरी परिवार हा या सेवेच्या माध्यमातून महाराजांची आरती तर आपण करतोच, पण देव, देश आणि धर्म असेल किंवा देशाचा शेतकरी असेल किंवा सीमेवरचा जवान असेल, यांच्यासाठी आपण संकल्प करतो की बाबा धनधान्याची वृद्धी व्हावी आणि त्यानंतरच जमल तसं आपण ह्या ठिकाणी आपल्याला आपल्या ज्या फुलना फुलाची पकडी, आपलं जे वैयक्तिक उत्पन्न आहे किंवा महाराजांच्या आशीर्वादाने जे काही प्राप्त होतं, सगळ्यांनी मिळून आपण अनेक वेळेला अनेक ठिकाणी माता भगिनींच्या म्हणजे ज्या घरांच्या मुलींच्या घरी लग्नासाठी त्यांना वानवा आहे पैशांची, अशा ठिकाणी आपण अनेक ठिकाणी मदत म्हणून नाही किंवा कोणावर उपकार म्हणून नाही, पण एक सामाजिक जाणीव, एक राष्ट्रीयत्वाची भावना, एकात्मतेची भावना म्हणून आपण अनेक माता भगिनींना त्यांच्या कन्यादानासाठी आपण आपल्याला घडल तेवढं आपण केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या सेवांच्या माध्यमातून सगळ्या जाती धर्माची लोक ह्या ठिकाणी अनेक वर्षांपासून आम्ही एकत्र येऊन काम करत आहोत आणि अशीच सेवा महाराजांच्या आशीर्वादाने घडत राहो. आज जी पालखीची सेवा आहे ही ह्यालाही अनेक आता 8 ते 9 वर्ष जवळपास किमान नुसत्या पालखीला होतात. तर यावरून आपण समजून घेऊ शकतो की महाराजांच्या ह्या सेवेचा आवाका आज किती वाढत आहे.
आपल्यासोबत राऊत मॅडम आहेत, त्यांनी सेवे करत आहेत. मॅडम, आपण किती वर्षापासून सेवा करताय तिथे?
मी इथे 10 ते 15 वर्षापासून आम्ही पूर्ण सेवेकरी सेवा करत आहोत. या सेवेच्या माध्यमातून आम्ही सर्व जाती धर्म समभाव या विचारातून ही सेवा घेत असतो आणि लोकांमध्ये जे नकारात्मकता आहे ती नकारात्मकता जाऊन सर्वांमध्ये सकारात्मकता भाव निर्माण होतो आणि त्यांचे यामुळे प्रश्न सुटतात. बऱ्याच लोकांचे अनुभव येते की आम्ही जे नकारात्मक झालेलो होतो त्या तर आम्ही ह्या सेवेतून सकारात्मक झालेलो आहोत आणि आमचे प्रश्न बरेच सुटलेले आहे या ठिकाणी. म्हणून आमची ही टीम आहे, आम्ही जवळपास 25 ते 30 लोकांची टीम आहे. आम्ही हे टीम वर्क आहे, आम्ही ह्या टीम म्हणून हे काम करत असतो आणि ह्या टीमच्या माध्यमातून लोकांपर्यंत महाराजांची सेवा पोहोचवत असतो. श्री स्वामी समर्थ समर्थ.
आपल्यासोबत कलमे सर आहेत. कलमे सर पण जाणून घेऊया या सेवेचे काय.
श्री स्वामी समर्थ. सर्व सेवेकरी बंधूंना श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी दिलं जात नसतं, पण आमचा असा एकमेव मार्ग आहे की जो गुरुचरित्र स्त्रियांना वाचण्यास या ठिकाणी देतं. म्हणजे स्त्री मुक्तीसाठी प्रयत्न करणारे आमचा हा सेवेकरी समूह आहे. आम्ही सर्व जाती धर्म पाळत नाही, कुठलाच पंथ पाळत नाही, फक्त एकच सेवेकरी हाच आमचा सर्वात मोठा पंथ. स्वामीचे दास सेवक म्हणून आम्ही अखंड सेवा करत असतो. दुःखितांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिवस रात्र आम्ही या ठिकाणी सेवेच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. तरी परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आपल्यासोबत भंडारे सर आहेत. भंडारे सरांकडून जाणून घेऊया काय.
श्री स्वामी समर्थ. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या समर्थ सेवेकरी परिवाराच्या माध्यमातून ज्या सेवा राबवल्या जातात, ज्या सेवा आपण वेळोवेळी घेतो, तर त्यामध्ये कुठलं देणगी द्या, पावती द्या हा विषय येत नाही. आपण कुठले पैसे वगैरे घेत नाही, कोणाचं दान वगैरे घेत नाहीत. हे आमचे एक टीम आहे, हे आम्ही पूर्ण सर्व एकत्रित येऊन त्या सेवा राबवतो आणि सर्वांच्या सर्व दुःखात सुखात आम्ही सहभागीत आमची टीम असते. अशा प्रकारे आमचं समर्थ सेवेकरी परिवाराच्या माध्यमातून सेवा कार्य आज अनेक वर्षापासून चालू आहे आणि चालू राहणार आहे. श्री स्वामी समर्थ.
आपण पाहू शकता मागे जनसमुदाय दिसत आहे. हे सेवेकरी आहेत सर्व. आज समाप्ती आहे. आज समाप्ती असल्यामुळे आरतीचा कार्यक्रम चालू आहे. आज एवढे मोठे पब्लिक बहादरपुरा येथे जमली आहे, तरी पण हे सगळे सेवेकरी करत आहेत. आज पालखी आहे. पालखीचं काय रूट आहे, पालखीचे प्रस्थान कसं होणार आहे हे आपण इथलं महाराजाकडून जाणून घेऊया. महाराज, आपण पालखीचा रूट कसा आहे आणि पालखी कशी जाऊन कुठं त्याची पालखीची समाप्ती होणार आहे हे सांगा.
इथून आता आरती आता मार्गदर्शन झाल्यानंतर इथून पालखी प्रस्थान करेल. आता चन्नावारची जी गल्ली आहे त्या गल्लीतून सरळ मेन रोड जो आहे आपला त्या रोडनी जाऊन मग मारुती मंदिर जो आहे गावाच्या अगदी नदीच्या अलीकडे असलेलं त्या मारुती मंदिरात दर्शन वगैरे घेऊन तिथून पालखी परत गावामध्ये येईल. म्हणजे द्वादशभुजा देवी जी आहे त्या मार्गाने येऊन म्हणजे मेन रोडनीच या बाजूने येऊन जे आपलं मेन चौक आहे शिवाजी चौक जो आहे आपला त्या ठिकाणाहून मग परत तिकडे जो आपला ते राजूर बंडा दादांचं घर वगैरे जिकडून आहे तिकडलं त्या शिवाजी हायस्कूल कडनं मग परत बालाजी मंदिरामध्ये जाईल. बालाजी मंदिराच्या तिथून पुढे मग माळीवाड्यामध्ये जाऊन मग माळीवाड्यातून इकडे येईल त्या ठिकाणी. आणि मग इथं आल्यानंतर मात्र महाराजांचं आपण दिव्याच्या रोषणाईमध्ये नेहमी स्वागत करत असतो. अनेक वर्षांची आपली ही परंपरा आहे की महाराज सायंकाळच्या वेळेमध्ये वापस येतात, त्याच्यामुळं आपण दिव्याच्या रोषणाईमध्ये महाराजांचं स्वागत करतो. या पद्धतीने ही पालखी आहे. आणि सगळ्यांना एक कळकळीची विनंती की पुढचं उद्या महाप्रसाद आहे 11च्या.